नंदुरबार जिल्ह्यात जीबीएसचा पहिला रुग्ण आढळलेला आहे संशयित म्हणून काय प्रतिक्रिया आहे आणि काय त्याच्यावर कशा पद्धतीने तुम्ही त्याच्यावर नियंत्रण करणार आहात काय एक जीबीएसचा सस्पेक्ट केस आहे जे आयसीयू मध्ये ऍडमिटेड आहे अकरा वर्षाचा एक मुलगा आहे आता त्या अनुषंगाने पाण्याची तपासणीसाठी ग्रामपंचायतमध्ये सांगितलं गेलं आहे आणि सगळी ग्रामपंचायतमध्ये इनफॅक्ट फ्लोरिनेशनचे निर्देश आम्ही दिले साठी जे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर होते त्याचे निर्देश एक आठवड्यापूर्वी ऑलरेडी सगळी एजन्सीजला दिले गेले प्लस आर एच आणि एचडीएच डी मध्ये पाणी तपासणीचे जे नमुने आहेत ते आय मार्फत डी एच ओ ऑफिसमध्ये पाठवण्याचे निर्देश पण दिलेले गेले हॉस्पिटल मध्ये आमच्याकडे जवळपास वीस व्हेंटिलेटर आणि चार पिडियाट्रिक व्हेंटिलेटर्स अवेलेबल आहेत आमची यंत्रणा तयार आहे काही केसेस जर आपल्याकडे आढळले पण आम्ही आमचे पूर्ण जे प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन आहे ते आम्ही घेण्याचा आमचा पूर्ण प्रयत्न आहे हा जे सस्पेक्ट केस आहे याचा आता नर्व कंडक्टिव्हिटी टेस्ट करण्यानंतरच कन्फर्मेशन होईल ती कन्फर्मेशन उद्या किंवा परवापर्यंत होऊन जाईल मॅडम नेमकी किती पेशंट आहे की दोन की एक थोडंसं कन्फ्युजन होत आहे कशा मार्फत आम्हाला दुपारपर्यंत दोन सस्पेक्ट होते आता पण जे एक पेशंट आयसीयू मध्ये आहे तो पण जीबीएस सस्पेक्ट आहे त्याचा आता नर्व कंडक्टिव्हिटी एक टेक्निशियन मार्फत एक टेस्ट असतो ते इन्स्ट्रक्शन दिली आहे मी की ते उद्यापर्यंत नर्व कंडक्टिव्हिटी टेस्ट करायचंय पण दुसरे पेशंटचे इनिशियल एक्झामिनेशन नंतर तो पेशंट जीबीएस चा नाही आहे असं मला डीनकडून कन्फर्मेशन मिळालंय मॅडम या सर्व गोष्टीच्या अनुषंगाने नंदुरबार जिल्ह्यात आरोग्य यंत्रणा कशा पद्धतीने कार्यरत आहे आपल्या म्हणून काय तयार आरोग्य यंत्रणेचं पूर्ण फील्ड स्टाफ इज ऑन ऍक्शन मोड आणि पाण्याचं कारण हे जे व्हायरल डिझीज किंवा पाण्यामध्ये आता पुण्याचे एक सॅम्पलमध्ये कॅम्पायलो बॅक्टर म्हणून पण आढळलं आलाय तर त्यामुळे तशी इन्स्ट्रक्शन पण दिली आहे आपली जी फील्ड यंत्रणा आहे तर रेग्युलर तपासणी क्लोरिनेशन कारण पाण्यामार्फत हा जे कंटेजियन आहे ते तिथून फेलते तर पाण्यावर सगळ्यांना माझा आवड पण आहे की पाण्याचं पूर्ण बॉईल्ड वॉटर आणि बिलकुल साफ पाणी सगळ्यांना एन्श्युअर करायचंय की फिल्टर्ड वॉटर किंवा जर फिल्टर करू शकत नाही तर कमीत कमी, -कमी पाण्यानं बॉईल करून प्यायचं मॅडम या सर्व गोष्टीला अनुसरून जनतेला काय आवडतं जनतेला हाच माझा आव्हान आहे की एकतर काही पण तुम्हाला इनिशियल सिमटम्स पण राहिले याचे की तुमचेकडे जे जवळपास आशा अंगणवाडी सेविका किंवा ए एन एम सेविका जे आपल्याकडे आहे त्यांना लगेच इन्फॉर्म करा त्यांना पूर्ण इन्स्ट्रक्शन देण्यात आली आहेत आपल्याकडे आणि काही आढळलं की ते लगेच आपली हेल्थ यंत्रणेला सांगतील आणि आमचेपर्यंत माहिती देतील धन्यवाद